नमस्कार, आप देख रहे हैं टाइम्स ऑफ महाराष्ट्र और मैं हूं आपके साथ मानवी ठाकुर। आज की कुछ खास खबरें। वार्ड अध्यक्ष उन्नीस कोंढवा कौसरबाग शोएब खान ने अपने जन्मदिन के अवसर पर सामुदायिक उन्मुख गतिविधियों का आयोजन किया और एक हज़ार से अधिक छात्रों को मुफ्त शैक्षिक सामग्री, स्टेशनरी किट वितरित की। कोंढवा के कौसरबाग रोड स्थित welcome hall में आयोजित इस कार्यक्रम को स्थानीय नागरिकों, छात्रों और अभिभावकों से भारी प्रतिक्रिया मिली। दिलचस्प बात यह है कि शोएब खान ने अपना जन्मदिन मनाने पर पैसा खर्च करने के बजाय पूरा पैसा छात्रों की शिक्षा पर खर्च कर दिया। इस पहल की गणमान्य लोगों और स्थानीय लोगों ने सराहना की। इस कार्यक्रम में कांग्रेस शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, पूर्व मंत्री बाला साहेब शिवरकर, एन सी पी शरद पवार गुट के शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, कांग्रेस महासचिव आमिर शेख, हड़पसर अध्यक्ष दिलीप तुपे और कई अन्य गणमान्य लोग उपस्थित थे। प्रशांत जगताप ने शोएब खान की तारीफ की और आगामी चुनावों में उन्हें मौका देने की मांग की। दिलीप तुपे ने भी अपना समर्थन जताया। शोएब खान ने कहा, हमारा लक्ष्य छात्रों का भविष्य उज्जवल बनाना है और अगर पार्टी हमें मौका देती है तो हम चुनाव के लिए तैयार हैं। उनके समुदाय केंद्रित कार्य नागरिकों के बीच सकारात्मक माहौल बना रहे। ये कार्यक्रम सिकंदर सैयद और समता युवा मंच द्वारा आयोजित किया गया था।
अ, हमारे हड़पसर विधानसभा मतदार संघ से अ, मैं चुनाव लड़ चुका हूँ। उसमें इस चुनाव के दरमियान जिन्होंने जिन्होंने मुझे मेरा अ, बहुत बढ़िया काम किया, उसमें से मेरे एक साथी कांग्रेस के नेता शोएब भाई खान, इनका जन्मदिन है। अ, सबसे पहले मैं उनको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। आज उन्होंने यहाँ पे एक प्रोग्राम ऑर्गेनाइज किया था जिसमें मैं शरीक हुआ हूँ, जिसमें छोटे बच्चों के लिए, जो स्कूल के बच्चे हैं, उनकी ता, अच्छी तालीम के लिए अ, कुछ अच्छी चीज़ें उनसे दी गई। अ, वो चीज़ें आज अ, उसका बंटवारा हुआ है। उसी के साथ अ, मैंने उनको अ, आगे की उनके करियर के लिए शुभकामनाएं दी और महाविकास आघाड़ी का, इंडिया अलायंस का एक अच्छा माहौल इसके आगे भी बरकरार रहे, अ, इस तरीके की बात सामने रखी।
आता येणारी निवडणुकीत अ, काय वाटतं, या प्रभागात काय भेटतंय तुम्हाला?
हे बघा, या प्रभागाने मला खूप चांगलं मताधिक्य दिलंय. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असेल, माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी असेल, यांनी खूप चांगलं काम केलं. या प्र म्हणजे जुन्या प्रभाग क्रमांक सत्तावीस म्हणजे आताचा प्रभाग क्रमांक नवीन एकोणीस याच्यातल्या शिवसेनेने माझं काम नव्हतं केलं, कारण त्यांनी बंडखोर उमेदवार बदेंचं काम केलं. त्याच्यामुळं या प्रभागातल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. अं, येणाऱ्या काळामध्ये आमची अं, काँग्रेस पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची एक बैठक झाली. येणाऱ्या काळात आणखी त्या बैठका होतील. योग्य ते अं, प्रतिनिधित्व, योग्य ते नाही का एकूणच संधी इच्छुकांना देण्याचा आमचा प्रयत्न राहील. शेवटी ज्यांनी त्यांनी, कारण की इथं मागच्या तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक होते, चौथी जागा खूप कमी मतांनी गेली होती, पण बदलत्या वातावरणामध्ये मित्र पक्षांनाही बरोबर घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. समविचारी पक्षांची मतं गडबड होऊ नयेत याच्याकरता त्यांनाही संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण निर्णय हा अ, शहराच्या आणि राज्याच्या स्तरावर होईल. मला खात्री आहे, योग्य तो अ, चांगला निर्णय नक्की.
अ, साईनाथ बाबर आणि आपल्या बैठका सुरू आहेत.
अ, त्याच्यामध्ये नेमकं काय राजकीय घडामोड घडत आहे?
मग साईनाथ बाबरांची माझी अशी कुठलीच बैठक नाही. त्याचं कारण आहे की ते आमच्या महाविकास आघाडीचे घटक नाहीत आणि शिवाय साईनाथजी आणि मी एकमेकाच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवली, त्याच्यामुळं अशा कुठे बैठकांचा विषयच नाहीये. हा एक नक्की आहे की शहरात ऑब्जेक्शन जे घेण्याचा प्रकार आहे, जे चुकीचे प्रभाग केले त्या बाबतीत भाजप सोडून सगळेच राजकीय पक्ष एकत्र बसतायत आणि ते फक्त आणि फक्त चुकीची प्रभाग रचना, चुकीची मतदार यादी याच्यावर आहे. निवडणुका मात्र आम्ही शेवटी एकमेकाच्या विरोधात आम्हाला लढाव्या लागतील आणि जो तो आपापला अजेंडा घेऊन चालेल, त्याच्यामुळे असे एकत्रित बैठकांचा कुठलाही सिलसिला नाही. बैठका असेल तर त्या काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या होतील. अजून तरी उद्धव साहेबांची शिवसेना एकत्रित आली म्हणजे आमच्यावर अजून आलेली नाही, कारण की पहिल्या बैठका आमच्या काँग्रेसच्या झाल्यात. येणाऱ्या काळात ते पण येतील, पण जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी कालच्या विधानसभेला लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं असेल अशा उमेदवारांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
आमच्या काँग्रेस पक्षाचे युवा नेते शोएब खान यांच्या वाढदिवसानिमित्त आज पुस्तक वाटप व स्टेशनरी वाटपचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केलेला होता. खरं तर त्यांचं मनापासून आम्ही अभिनंदन केलेलं आहे की आजच्या दशकामध्ये जेव्हा युवक आपला वाढदिवस जोरजोरात डीजे लावून इतर गोष्टी वायफळ खर्च करून करतात, तिथंच शोएब खान सारख्या एका युवकानं विद्यार्थ्यांसाठी फायदेमंद आणि मुफ्त सेवा करण्याची संधी त्यांनी घेतली. हे खरं तर एक चांगला उपक्रम आहे आणि देशातल्या आणि राज्यातल्या सर्व युवकांनी त्यांचं हे उदाहरण सुद्धा घ्यावं. शोएब खान यांनी काँग्रेस पक्षाचं मागच्या अनेक वर्षापासून या भागामध्ये काम केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच काँग्रेस पक्ष त्यांना लोकांमध्ये जाण्याची संधी देईल अशी आम्ही प्रार्थना करतो.
आज आम्ही आमच्या काँग्रेसचे तरुण तडफदार कार्यकर्ते आणि या प्रभागाचे अध्यक्ष शोएबभाई खान यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. त्यांनी चांगला कार्यक्रम, लहान मुलांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केलाय. त्यांनी पाठीमागे आम्ही त्यांच्यावर होतो. एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन गेलो. एम एस सी बीच्या अडचणी या भागात खूप प्रमाणात वीज जाणं येण्याचे प्रकार घडत होते, त्याच्यावर त्यांनी आवाज उठवला. आपल्या रिक्षा चालकांसाठी, बांधवांसाठी पीयूसीचं सर्टिफिकेट देण्याचं, मोफत देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. या भागात चांगल्या पद्धतीने युवकांचं संघटन ते करत असतात, नेहमी लोकांच्या सुखदुःखात सामील होत असतात. असे हे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाचं प्राबल्य असल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला आम्ही महाविकास आघाडीमध्ये तीन जागा मिळाव्यात या ठिकाणी यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आग्रह धरलेला आहे. तरी सुद्धा आमचे पक्षश्रेष्ठी असतील, जो निर्णय घेतील त्या निर्णयातनं या भागातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही या भागात चांगल्या पद्धतीने करणार आहोत. असंच या भागातील काँग्रेस पक्षाच्या बरोबर तुम्ही आम्ही सगळेजण राहू आणि यातून जनतेचं काम, विकासाचं काम चांगल्या पद्धतीने कसं होईल यासाठी लक्ष देऊन तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी काम करू आणि आमच्या या शोएबला त्यांच्या मनात असलेल्या शुभेच्छा, त्यांच्या मनात असलेल्या अपेक्षा त्यांनी या ठिकाणी या भागाचं महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करावं अशा शुभेच्छा या ठिकाणी मी त्यांना या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
अ, आज जे आपला वाढदिवस आपण स- साकार केलाय आणि अ, त्यानम त्यानिमित्ताने जे अ, पुस्तकांचं वाटप किंवा साहित्य वाटप केलंय विद्यार्थ्यांसाठी, नेमकं का हे वाटपामागे काय कारण आहे?
या वाटपामध्ये कारण माझं असा विचार आहे की आपण सगळे वाढदिवस आपला साजरा करतात, आपल्याला आपला वाढदिवस आगावेगळा साजरा करायचा होता. जे आता आम्ही आज साहित्य वाटप केलं हे आपल्या देशचे जे भविष्य घडणारे मुलं, हे आपले जे मुलं आहेत ते आपला देश घडवणार आहेत. माझा विचार असा होता की आपण जे दुसरा काय उपक्रम करणार आहे त्याचे पैसे जे खराब उधळपट्टी होणार आहे पैशांची, ते उधळपट्टी न करता आपल्याला ते कसं समाज उप- उपक्रमी होईल म्हणून हा आम्ही अं, राबवला साहित्य स- साहित्य वाटप आणि नोटबुकचा वाटप केला, ज्या निमित्ताने पोरांना काहीतरी मदत होईल आणि ते काही ना काही त्यांना फायदा होईल, समाजाला त्याचा कसा फायदा करता येईल त्या उद्देशाने आम्ही हा वाढदिवस ह्या मानाने साजरा करण्याचा विचार.
तर ठीक आहे. तर अ, आता आगामी निवडणूक पुणे महानगरपालिकेची लागतीये, तर अ, आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत व आपल्या ब- प्रभागातील नागरिकांच्या मार्फत आपल्या नावाची चर्चा आहे, तर या गोष्टी आपण कसं पाहताय आणि उमेदवारी लढणार आहेत का, तयारी आहेत का पूर्ण?
मी मी तुम्हाला सांगतो उमेदवारीचं काय, मी एक खासा कार्यकर्ता आहे. जे पक्ष आदेश देईल मी तयार आहे. पक्षाने सांगितलं की आपल्याला उमेदवारी लढायची आहे तर लगेच लढू. आणि उमेदवारी नाही, मला ह्याच्यामध्ये नगरसेवक पद झालं काय उमेदवारीमध्ये रस नाही. मी एक सामाजिक काम कसं करता येईल, आपल्या प्रभागामध्ये कसं बदल घडवता येईल, पद असो नसो मला सामाजिक समाजमध्ये काहीतरी बदल घडवायचा आहे, आपल्या मार्फत काहीतरी लोकांचं काम झालं पाहिजे म्हणून मी त्या विचाराचा आहे. लढायचं ना लढायचं ते पक्षाने ठरवायचं, मी माझं काम करणार, मी या द्यायचं कार्यकर्ता. गेली दहा वर्ष आम्ही समता युवा मंच ही आमची सामाजिक संघटना आहे. गेली दहा वर्ष आम्ही समता युवा मंचच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत आलोय. त्याचं आयोजन आमचे सिकंदरबाई असतील, मुस्लिमबाई असतील, आमचे आजिमबाई असतील, सगळे माझे मित्र परिवाराने केलं होतं. हा कार्यक्रम राबवण्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांचा, समता युवा मंचचा खूप मोठा वाटा होता. मी त्यांचा मनापासून धन्यवाद.